नमस्कार, Aaichi recipe marathi vlog आपलं स्वागत आहे. तर आज बाजरीची भाकरी कशी करायची, तर सर्वप्रथम आपण चाळणीने पीठ चाळून घेऊयात. बाजरीच्या भाकरीमध्ये जरासं मीठ घालून घ्यायचं आणि मग साध्या पाण्याने आपल्याला हे मळायचं. थोडं थोडं पाणी घालत घालत मळायचं. ह्याला गरम पाणी चा नाही घातलं तरी चालतंय. ज्वारीच्या भाकरीला गरम पाणी लागतंय, पण ह्याला नाही घातलं चालतंय, कारण की बाजरीची भाकरीचं पीठ चिकट असतंय म्हणून. तर हे थोडं थोडं पीठ पाणी घालून आपण कणिक तयार करून घेऊया. ते अशा प्रकारे दाबून घासून घासून मळायचं, त्यामुळे नरम कणिक तयार होते. ते अशा प्रकारे गोल करत करत जरा जरा पाणी घालून करायचं, नाहीतर पातळ पाणी कणिक होऊ शकते. हे असं मळून घ्यायचं. आपलं कणिक तयार झालं, त्याच्यात आता एक भाकरी आपण करून बघूया. ते अशा प्रकारे आपला एक गोळा झाला आहे आणि आपण ज्याच्यात कणिक मळलो ना त्याच्यातच भाकरी थापून घेऊया. आणि जरासं पीठ घ्यायचं खाली, हाताला पण जरा लावून घ्यायचं आणि असं थापून घ्यायचं. कडेने व्यवस्थित थापून घ्यायचं, खाली बघायचं चिकटलंय का. आता तवा ठेवायचा गॅसवर आणि भाकरी थापून घ्यायचं खाली. तर हे अशा प्रकारे आपली भाकरी साईडनं काढून घ्यायची आणि हे गॅसवर टाकायचं आणि पाणी लावून घ्यायचं. सगळीकडनं पाणी लावून घ्यायचं, पांढरी जागा सोडायची नाही, नाहीतर मग तिथं भाजली जात नाही. आणि गॅस मोठा ठेवायचा. आता वरील भाग जरासा वलसट कमी झाला की मग तो फिरवून घ्यायचा. प्रकारे आपण फिरवून घेऊया. आता सगळीकडनं भाजून घेऊया आणि गॅस मोठाच ठेवायचा. ही बाजूने भाकरी भाजून घेऊया आणि पाठीमागे जरा एकदा बघून घ्यायचं आणि सगळीकडनं भाजून घ्यायचं.
आता ही फिरून घ्यायची आणि सगळीकडनं भाजून घ्यायची. अशा प्रकारे आपली भाकरी साईडनं आपण थापून घ्यायचं, म्हणजे ही भा भाकरी फुगत राहते. ठीक आहे, अशा प्रकारे आपली भाकरी झाली आहे. अशा प्रकारे आपली भाकरी दोन्ही बाजूनी भाजली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरी करू शकताय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे भाकरी आपण भाजीबरोबर, पाल्याच्या भाजीबरोबर आपण सर्व करू शकतोय.